जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर सगळ्यांना आता सकाळी आता आम्ही म्हणजे पाऊस चालूच होता आज सकाळपासूनच. तर हे पहा सगळ्या वावरामध्ये अशी चिडचिड झाली भरपूर, कारण साधारणतः रात्रीपासूनच पाऊस चालूच नाही ना आपल्याला, म्हणजे हा
हा, रात्रीपासून पाऊस येतच होता, म्हणजे तसं आम्हाला दोन तीन दिवसापासून पाऊस चालूच आहे बारीक बारीक, आणि आज रात्रीपासूनच पाऊस आला होता आम्हाला.
हा रात्री तरी समजा चार पाच वाजल्यापासून पाऊस चालू होता.
तर हा आणि
तर जनावरांखाली पण भरपूर असं हे झालं होतं. तर इकडला बी सगळं आवरलं आणि जनावर पण तिकडं साईडला बांधून दिलेले, काही वावरात नेऊन बांधले. तर जेवण खावणं पण आवरले आणि मग सगळं काम आवरलेलं आहे.
आणि सगळं काम आवरलेलं आहे आमचं. आणि म्हणजे आता तसं तर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे, आता खुरप्याचे काम तर आवरलेलीच आहे सगळ्यांचे. म्हणजे खुरपणीचं फक्त कसं ते पंधरा एक दिवस म्हणजे खुरपणीचं झालं होतं, आणि आता कपाशी ते सगळं मोठं झालेलं आहे, तर खुरपणीचं आवरलेलंच आहे. आता निवांत मध्ये म्हणजे दोन तीन दिवसापासून काही काम पण नाही आम्हाला.
हा, आणि कपाशा पण भरपूर मोठा झाले, त्याच्यामुळे गवत काही नाही त्याच्यामध्ये. आणि आमचं असं राहतं की जोपर्यंत लहान लहान कपाश आहे तोपर्यंत आम्ही खुरपणी ते सगळं करून घेतो. आणि आता दोन तीन दिवस पाऊस पण चालू होता, त्यामुळे आता आम्ही निवांत होतो. तर म्हणलं तिकडल्या आमच्या वावरात आम्ही गेलेलो पण नाही दोन चार दिवस, म्हणजे आठ दिवस झाले असेल साधारणतः. तर तसं गेलो पण नाही तिकडल्या वावरात. तर म्हणलं जाऊ आपण, चला आता सगळे सगळे वावरामध्ये.
आणि तुम्हाला तर माहिती आहे मंदिरापाशी आमचं वावर आहे, आणि तिथं आम्ही मुगन ते केलं होतं. म्हणजे आठ दिवसापासून आम्ही गेलोच नव्हतो. तर मुगा शेंगा आम्ही जेव्हा गेलो तेव्हा मुगा शेंगा म्हणजे यायला होत्या, पण काही निब्बर व्हायला नव्हत्या. आणि आज आम्हाला हा कवळ्या होत्या तेव्हा.
एवढ्या कवळ्या होत्या जास्त.
तर आज आम्हाला जायचंय मुगा शेंगा निब्बर झाल्या की नाही, आणि खायला पण जायचंय. लई दिवसापासून शेंगा खायच्या होत्या, तर आज आम्ही जाणार शेंगा खायला.
तर आता चला आता तुम्हाला दाखवतो आमच्या मुगा शेंगा किती निबर झाल्या, कारण आम्ही पण पाहिले नाही आता. तर आपण आपल्या वावरात आलेलो होतो आणि हे पहा घराच्या पाठीमागची कपाशी भरपूर अशी मोठी वाढलेली आहे.
तर डायरेक्ट म्हणजे अशी कमरे इतकली झालेली आहे. आणि हे पहा कपाशीला किती पाते लागलेले आहे. म्हणजे आपण जशी खुरपली का आपण खुरपाच्या टायमाला पाते नव्हते, आणि आता पहा पाते आणि फुलं पण लागलेले आहे.
म्हणजे आता खुरपणी ते सगळं झालं, खत टाकून झाले आणि वखर बी मारून झालेलं आहे.
हा,
त्यामुळे आता कपाशीत म्हणजे डायरेक्ट आता कापूस वेचायला जायचंय, तर तोपर्यंत जायची काही गरज नाही, कारण भरपूर अशी वाढलेली आहे आपली कपाशी.
आता काय रेन ते लागल ना, आता पाते लागलेली ना.
हा,
तर असा पाऊस झालेला आहे आपल्याला. म्हणजे जो आम्ही चाललो रोडनी, तर त्या रोडला इतकी चिडचिड झालेली आहे आणि पाऊस म्हणजे पाणी पण साचलेलंच आहे. तर म्हणजे आता आम्ही दोघी चाललेलोच आहे. म्हणजे आम्हाला शेंगा खायला जायच्या होत्या आणि मंदिराकडे चाललेलो आहे.
तर म्हणलं आता जाऊ, काही काम बी नव्हतं. म्हणलं मग पोरांना घरी मम्मी जाऊ दिलं सोडून आणि शंभूला झोपी लावला. तर म्हणलं चला आता जाऊ तिकडल्या वावरात, आतल्या दिवसात गेलो पण नव्हतो आणि भरपूर अशी चिडचिड झाली रस्त्यानी, कारण पाणी पण भरपूर ठिकाणी साचलेलं आहे आणि दोन तीन दिवस पाऊस चालू आहे, त्यामुळं थोडं बरं आहे, कारण जे आपलं कपाशा मक्काला त्याला बी चांगलं आहे.
लई चिडचिड झाली.
आणि तिकडं चालू आहे आता बकऱ्या चारायचं काम.
तर इकडे आमचे भाऊ बकरे चालू राहिले आणि इथं बैल बांधलेले आम्ही.
मग आता घरी लई चिडचिड होती, मग इथं बी थोडंफार खाते बी जनावर आणि इकडं सडक लावून दिले ना टेन्शन नाही राहत.
आणि घरी म्हणजे गाय बैल बांधलेच नंतर लई चिडचिड होत ना.
आपला एक बैल
एक बैल कुठे म्हणून पुढे पुढे पुढे
त्या तिकडे बांधलेला तिकडे आज त्याला लय लांब बांधलं का?
मग गवत असेल तिथं जास्त खायला.
हा पाय ना सगळं. आणि आपले बैल ते म्हणजे ते टेन्शन नाही त्यांचं.
हा
हा आपल्या इकडे
तर हे पा, तर आमच्या मक्का अशा झालेल्या आहे, म्हणजे भरपूर सगळ्यांच्या मक्का अशा झालेल्या आहे. आता म्हणजे मक्का टाकल्यापासून आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतच होतो, पण आता मक्काला कंस पण आलेले हे पा. तर आता कंस म्हणजे आठ एक दिवसात असे निब्बर पण होईल थोडे थोडे, आताच लागलेले होते.
म्हणजे महिन्याभरात आपले चांगले म्हणजे पूर्ण मक्का अशी एकदम मक्काची कणस एकदम निब्बर होऊन जातील आणि एकदम भारी असे आपले सगळेच पिकं चांगले झाले, कारण पाऊस पण चालू आहे आपल्याला, असं काही टंचाई नाही आपल्याला पावसाची.
यंदा पाऊस चांगला आहे ना म्हणजे
तर आता आम्ही आलोय मुगाच्या वावरात आणि कविता चालू झाले आता मुगा खायचं काम हे बा. आणि आपल्या मुगाच्या ह्या बा किती मस्त अशी शेंगा लागलेल्या आहे, भरपूर आहे अशी शेंगा.
तर
तर एखाद्या ती काळी बी व्हायला लागली का आता?
हा ना, काळ्या पण व्हायला लागल्या आता.
हा ना पाय ना,
काय आठ एक ऊन पडलं तर दोन चार दिवसात लगेच तोडायला यायला बसल्या,
हा ना मग. आणि जर ऊन असतं उगा आता ऊन नाही म्हणून काही नाही बरं का, नाही तर मग एवढे दिवस झाले असते थोडंफार काळ्या, तशा ऊस राहिल्या म्हणा. एवढा असा आपला पूर्ण मूग आहे, एक दीड एक एकरच्या वर आहे म्हणा.
उतरायला ना. आणि आठ दिवसानंतर आलो, तेव्हा आलो होतो तेव्हा उगं म्हणजे शेंगा लागलेल्या होत्या, पण हा कवळ्या कवळ्या होत्या.
हे अशा कवळ्या होते काही काही. हा ना मग.
सोनपापडी आम्ही आलो तेव्हा कवळ्या होत्या.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी आलो तर शेंगा डायरेक्ट काळ्या दिसल्या.
हे काय पूर्ण दाणे असे निब्बर झाले हे म्हणा. आता म्हणजे थोड्याशा पिवळ्या वाणावर होऊ राहिल्या म्हणजे मग काळ्या व्हायला त्याला टाइम नाही लागणार, जर ऊन जर पडला ना.
हा आणि ऊन जर पडला ना, मुगा शेंगाच असं राहतं, ऊन जर पडलं ना तेव्हाच पिवळ्या शेंगा लगेच काळ्या होत्या.
हम्म.
तर सगळेजण या शेंगा खायला मुगाच्या, आम्ही मुगा शेंग खाऊ राहिलो.
मग आता आणि एक तर सीझनच याच आहे का ते फक्त आठ दिवसात सीझन राहतं मुगा शेंग खायचं, नंतरून त्या खायला नाही भेटत. तर म्हणलं चला आता काही काम पण नव्हतं, नंतर जाऊ म्हणलं. आणि पोरांना बी लागत होते घरी सोनपापडीन, ते म्हणे आम्हाला पण घेऊन या म्हणे. म्हणलं मग चला जाऊ आता काय. तर आता आम्ही मुगाच्या शेंगा पण खाल्लाय. कविता खाल्ल्या पोटभर, अजून घे नाही तर मग.
खाल्ल्या ना, बस झाल्या.
आणि पोरांना बी घेतल्या थोड्याफार आहे काय अशा एवढ्या, म्हणजे मग पोरं बी नादी लागतील घरी गेल्यावर सोनपापडी शंभून ते.
चला ना भुईमुगाच्या वावरात जाऊ ना.
तर हा ना भुईमुगात पाय बरं किती घे किती नाही लागतं पोहात यंदा काय माहित, मागच्या वर्षी लय होतं.
मागच्या वर्षी लय होतं पण यंदा काय माहिती आहे नाही.
हा ना पाय बरं एखादं झाड उपटून या कुपट म्हणजे मग लागतं का ना आपल्याला.
वाव, किती भारी शेंगा झालेल्या आहे भुईमुगाच्या.
पाय ना पाय किती मस्त अशा आपल्या शेंगा झाल्या पा भुईमुगाच्या.
पहा किती शेंगा आहे आणि लाग पण किती, एकच झाड उपटलं बरं का.
हा एकच झाड आहे ना,
तर किती लाग आहे असं मस्त शेंगाचा.
पंचवीस तीस झाड पस्तीस पंचवीस तीस शेंगा असतील बरोबर है ना.
आज ती खाना शेंगा शेंगा खायला आपण.
निबर ना समर का. हा आता काय आज नुसते शेंगाच खायच्या आहे, भुईमुगाच्या काही मुगाच्या काही,
हे पा तर असे दाणे हे पा असं म्हणजे लई निब्बर नाही झाले अजून, कवळेच आहे पण मग एकदम भरला ना.
कवळे कवळे दाणे मध्ये. हम्म
आणि लाग पण किती आमच्या भुईमुगाला. तर यंदा शेंगदाण्याचे लाडू खायचे, त्याच्यामुळे जास्त शेंगाला केला त्या मी.
मग भरपूर भुईमुग पण टाकलेला आहे दोन पायल्या, आणि मस्त आता भुईमुगाच्या शेंगा पण होतील. मग करू आपण लाडू आहे की नाही शेंगदाण्याचे?
मग शेंगदाण्याचे लाडू एवढं लागतलं, मग शेंगदाण्याचे लाडू कोण नाही करायचे?
हावरी पण पाहिजे किती.
हवरी पण भरपूर आहे.
हम्म शेंगदाणे आणि हावरी मिक्सचे लाडू बनवू आपण मग काय.
हा तर आम्ही भुईमुगामध्ये हवरी टाकली होती आणि हवरी पण बा किती मस्त आलेली आहे आणि किती फुलं लागलेली आहे तिला. तर हे पहा अशी ढवळे ढवळे फुलं पण लागलेले आहे. आणि हवरी जरा भुईमुगामध्ये टाकली ना तर एकदम भारी हवरी ती. तर इकडं ताई चाललेलं आहे, काय पाय चालल्या?
अगं आपण इकडं भाजी ते टाकलं होतं, म्हणलं पाहू
कायची भाजी?
शेपूची भाजी ते ना टाकलं का आपण, मग ते पाहून उतरलं काय.
हा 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 हा
आता किती दिवस झाले नाही झालं इकडं.
ही पा शेपूची भाजी उतरलेली, अजून पुढं असून ताई.
हा पुढं आहे ना अजून, हे बघितलं.
हा बाई ग गवत झालं हो त्याच्यातले.
हा ना गवत झालं त्याच्यात, काही नाही होईन ती,
तर हे पा शेपूची भाजी उतरलेली आहे आणि तिथं थोडस गवत पण झालं. तर आम्ही भुईमुगामध्ये लावली ती. तर इथं कोथिंबीर पण टाकली ती, पा कोथिंबीर पण एकदम भारी आलेली आहे. आणि थोडस बांधाच्या कडाला लावलं होतं ना, तर बांधाच्या कडाला गवत झालं, त्याच्यामुळे ती थोडीशी दिसत नाहीये.
पण येईन ती म्हणजे अजून थोडी मोठी झाली ना मग बरोबर दिसेल ती.
आणि आम्ही रोपची म्हटल्याच्या नंतर पहा रोप किती भारी झालं, एकदम भारी असं हिरवगार असं रोप झालेलं आहे आपलं.
कोथिंबीर पाय त्याच्यात
तर ही पहा त्याच्यामध्ये पण कोथिंबीर आलेली आहे, आम्ही टाकली होती. तर
टाकच नाही सुरुवातीला, तर मग टाकली थोडी फेकून दिली होती धने, तर मग एकदम मस्त झाली होती.
अय काय करू राहिलं सगळं बसून इकडं?
आम्ही शेंग खायला येलो तो.
आणि शेंग काय सोडून इकडं काय करू राहिलं?
अहो मग इथं गवत दिसलं, गवत घेऊन राहिलं गायांना.
गवत घेऊन राहिले का?
आणि मग
मग आता शंकायला येलो तो म्हणलं, आणि घरापाशी आलो तर तिथं इळे होते, त्या दिवशी आमचे इळे इथंच पडेल होते.
हां,
म्हणलं मग तसं मोकळा जाऊस तर मग जनावराला गवत नेऊ.
किती गवत घेतलं?
ते काय तिकडे तेवढं घेतलं ना
दोन वजी गवत घेतला आम्ही.
ते बा ना
अरे वा,
आणि तुम्हाला तर माहिती ना आम्ही म्हणजे असं बिगर कामाचं काही राहत नाही, आम्हाला काम केलं ते.
नाही बेकार कामाचे नाही येत म्हणा तुम्ही कुठं.
आणि मग
तसं आम्ही काय पण तसं काय आज खरं काही नव्हतं बी बरं का खरं कारण,
काही काम नव्हतंच आज.
हां हां,
पण मग म्हणलं जाऊ दे आता हाय गवत, इकडे मावशीच बांधायला आलो आणि म्हणलं मग घेऊ गवत.
जाऊन द्या, भारी झालं. काय आणलं गवत लावत होता ना?
दोन वजे गवत घेतला आम्ही, पान वजे झाले आमची.
हा ना मग
हा का,
तसं बी घरी जाऊन घ्यावाच लागला असता आपल्याला.
आणि मग तसं घरी जाऊन तिकडे जावंच लागलं असतं गवत लावा चार वाजता.
बरं बरं, भारी झालं मग काय पाण्या पावसाचं बी.
मग काय आबळ
मग काय आबळ पाना किती आलं.
हा बळं लय आलं म्हणा. आज पाऊस यायचा अंदाज आहे बरं पण चांगलाच.
हा ना पाना इकडे आबळ आलं इकडे.
लय आबळ आलं ना तैल त्यानं पाऊस चालू असं बरं खंडाळ्याला, शंभर टक्के पाऊस चालू असणार त्याला.
हा खंडाळ्याला चालू असेल.
आलं का बाई?
पळत आले बाई,
झोपला नाही तुम्ही?
नाही
कोण नाही झोपली बाई?
किती जड झालं?
काही नाही एवढं.
काही नाही का? बस जाऊन दे आता हे डायरेक्ट शेडमध्ये.
फेकून द्यायचं.
सोनपापडे काय करते?
काही नाही.
काही नाही.
आई आई
आणि दिदी बी आलेली आमची आता काल चालती,
आई आई
कारण तिला काल शनिवारचा हाफ डे होता आणि आज रविवार, त्याच्यामुळे आजची दिवस राहणार ती आणि उद्या सकाळी परत शाळेत जाणार आहे.
मला काय केलं?
तर आत्ताच आम्ही गवत घेऊन आलो आणि लय थकलो, म्हणजे मोठे गटुडे आणले ते आम्ही. तर हे पहा आता दीदी त्याला खायला आणलेले, पण दीदी त्याला का ते ओळखता का नाही? दीदी काय आहे त्यात?
काय आणलं तिने?
मुगाच्या शेंगा.
अरे देवा, येडे काय नाही
लय लवकर ओळखलं, लय लवकर ओळखलं बाई तुम्ही तर. हा
म्हणलं ओळखणार नाही. तुम्ही पाहिलं होतं का कधी?
पाहिलं होतं, तुम्ही सांगितलं होतं ना.
मम्मी धरा सांग पावर खाऊन. हे पहा ना गंज हे झाले ना आता.
मुगा शेंगा निबर झाल्या का ग?
हा ना पहा ना, आपण आता लगेच तर गेलो नाही तिकडं म्हणलं.
वाळल्या का?
हा ना, एखाद्या अर्धी एक अशी काय वाळू राहिली नाही हे पहा ना.
हा, चांगलं आहे शेंगा.
हा ना मग
आणि ऊन पडलं तर आता लगेच दोन चार दिवसांनी म्हणजे तोडायलाच येईन एखादा अर्ध्या.
वाळती नसते पण आता ऊन पडा ना ना धर खायचं म्हणे. शंभू झोपेले काय?
शंभू झोपेल.
हा ना, शंभू ना नाही तर लई आला असता रे पटकन बाहेर शेंगा खायला.
उठा ना.
तर आता या सगळेजण शेंगा खायला, आम्ही शेंगा खाऊ राहिलो मुगाच्या, आणि सोनपापडी दिदी पण खाऊ राहिली धरा. तर तुम्ही पण या सगळेजण शेंगा खायला, आमच्या शेंगा पण आता निब्बर झालेल्या आहे चांगल्या. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
सोनपापडी आधीच धन्यवाद म्हणती.